मुलीच्या मृत्यूबाबत घातपाताचा संशय व्यक्त करीत साक्री पोलीस ठाण्यावर नागरिकांचा धडकला मोर्चा. कचरा जलावो, आयुक्त हटावो अशा घोषणा देत धुळ्यात कचऱ्याच्या ढिगाऱ्यांकडे उबाठा शिवसेनेने वेधलं लक्ष. महात्मा फुलेंची आदर्श राज्याची कल्पना म्हणजेच बळीराज्य, प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांचं प्रतिपादन. आणि ब्राह्मण समाजातर्फे रविवारी उत्तर महाराष्ट्रस्तरीय मेळावा, पुरस्कार वितरण, संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. गेल्या 22 तारखेला रात्री 10 वाजेच्या सुमारास साक्री परिसरात एक मुलगी मृत अवस्थेत आढळून आली होती. या घटनेनंतर साक्री पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र मुलीच्या नातेवाईकांनी याबाबत संशय व्यक्त करीत मुलीचा घातपात असावा असं सांगण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी साक्री शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. घोषणाबाजी करीत साक्री पोलीस स्टेशनसमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काही काळाने साक्री पोलीस स्टेशनचे निरीक्षक वळवी यांनी समजूत काढून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे असं सांगत मोर्चेकरींना मोर्चा संपविण्यास विनंती केली. त्यानंतर मोर्चा संपविताना आंदोलकांनी FIRची कॉपी मिळत नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही असं ठाम मत पोलीस निरीक्षक साक्री यांच्याकडे मांडलं. या मोर्चात हजारो स्त्री पुरुष सहभागी झाले होते. Mee Maharashtra बातम्यांसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
दिनांक 22-10-2025 रोजी इच्छापूर येथे सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास एक 14 वर्षाची मुलगी जत्रेमध्ये आली होती. तिला अंबापूर येथील दिनेश थोरात व त्याचे सहकारी यांनी कायदेशीर पालकाच्या रखवालीतून कोणतीही पूर्वसूचना न देता तिला मोटरसायकलवर दिनेश पळवून घेऊन गेला व तिला जखमी अवस्थेत राजस्थान हॉटेलसमोर सोडून दिलं. त्यानंतर त्या मुलीला सरकारी ॲम्ब्युलन्सने साक्री येथे दवाखान्यात आणलं. साक्री येथून तिला जखमी असल्यामुळे पुन्हा धुळे येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला रेफर करण्यात आलं. तिथे तिला तपासून मृत घोषित करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत. सदर मुलीचा सदर पीडितच्या प्रेतावरती दिनांक 23-10-2025 रोजी इन्क्वेस्ट पंचनामाची व PMची कारवाई झाली. हेड इंजुरीने सदर मुलगी हे मृत्यू पावली असल्याचे निष्पन्न झालेले आहे. मयतची आई सयाबाई सरक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया साक्री पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
14 अल्पवयीन मुलगी रुपाली तिच्या बहिणीकडं इच्छापूर गावी 22 तारखेला यात्रेनिमित्त यात्रेला गेले असताना रात्री 8-9 वाजेच्या सुमारास पालखीवर बसायसाठी तिची बहीण व पाहुणा असे गेले असता तिथं पालखीवर बसताना रुपालीला पालखीवर बसताना चक्कर आली, त्याच्यामुळे ती खाली उतरून गेली आणि तिथं काही 4-5 नराधमांनी रुपालीला तिथून गायब केली आणि तिथून टोल नाक्यावर थोड्याच अंतरवर तिच्यावर अतिप्रसंग आणला आणि रुपालीची हत्या करून, संगमत हत्या करून तिला टोल नाक्याच्या काही थोड्या अंतरावर राजस्थानचे हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या बाजूला टाकून गेले. असं टाकून गेल्यानंतर तिथं पंचर दुकान आणि हॉटेलवाल्यांनी पाहिलं तर इथं काय फेकलेलं आहे, तर त्या मृत्यू अवस्थेमध्ये रुपालीचा मृत्यू आढळला आणि तिथं टोल नाक्याची ॲम्ब्युलन्स असताना त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी साक्री सिव्हिलला रात्री 11:30 वाजता सिव्हिलला आणलं आणि तिथून धुळे सिव्हिलला पाठवलं. इथं सुविधा नसल्यामुळे 108मध्ये. आणि तिथं रात्री 12:30च्या सुमारास वळवी डॉक्टर म्हणून यांनी मृत्यू घोषित केला. आम्हाला जशी ती बातमी 3:30 वाजता कळाली रात्री, तर आम्ही घटनास्थळी पोचलो आणि रुपालीकडे जो मोबाईल होता तिच्या मेवण्यांचा, तर त्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरकडे नंबर टाकून तो नंबर शोधला तर काय अंतरावर चप्पल आणि मोबाईल मिळून आला आणि रक्ताचं थारोळं पडलेलं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही धुळ्याला पोचलो, PM ऑफिसला, PM रूमला, दवाखान्यामध्ये. आमच्याबरोबर साक्री पोलीस स्टेशनचे PI Valvi साहेब होते, अनिल बागुल साहेब होते, त्यांची टीम सोबत होती. 3 वाजेपर्यंत आम्ही ते सर्व PM केलं आणि अंत्यविधीसाठी आणलं. आम्ही साहेबांना सांगितलं याच्यामध्ये घातपात झालेला आहे साहेब, डोक्याला 2 इंचापर्यंत त्यांना राड मारलेला होता, खड्डं झालेलं होतं, एक डोळा गेलेला होता. तर त्या अनुषंगाने आम्हाला काल संध्याकाळी त्यांनी काही आरोपी त्यांना मिळून आले, जी आरोपींनी गाडी वापरली होती, शाईन गाडी, तर या साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून मारेकऱ्यांना वाचवण्यासाठी त्यांनी काल प्रयत्न केला म्हणून आम्हाला कळलं. आम्ही गावामध्ये मेसेज दिला तर गावकऱ्यांनी सांगितलं उद्या मोर्चा काढून काही करून आपल्याला त्यांच्यावर मर्डर व अल्पवयीन असल्यामुळे पोस्को गुन्हा व जो काही प्रसंग झालेला आहे तो गुन्हा, असे गुन्हे दाखल करायला आम्ही आज पोलीस प्रशासनाला भाग पाडला. आणि इथले जे संजय बाबळे म्हणून DYSP आहेत, त्या आमदारचे माणूस असल्या कारणाने ते सतत पोलिसांवर दबाव आणून त्यांचासुद्धा फोन झालेला आहे, त्यांचीसुद्धा कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे, आमदारांची कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे, असं आमची मोर्चाकऱ्यांची मागणी होती. आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर कधी संजय बाबळे DYSP यांना निलंबित नाही केलं तर परत आम्ही जिल्हाधिकारीवर आम्ही मोर्चा काढणार आहोत समाज बांधव मिळून. आजच्या या मोर्चाचे निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला दिलं आणि गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. पोलीस साहेबांनी, SP साहेबांनी आश्वासन दिलं आहे की 2 दिवसात त्यांना निलंबन कर.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात गेल्या 8 दिवसांपासून पेठ भागासह कॉलनी परिसरातला कुठलाही कचरा न उचलला गेल्यामुळे संपूर्ण धुळे शहरात कचऱ्याचे ढिगारेच्या ढिगारे साचले आहेत. शहराच्या काही महत्त्वाच्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत. गेल्या आठवड्यात महानगरपालिका आयुक्तांनी स्थायी समितीच्या सभेत कचऱ्याच्या ठेक्यासाठी ठेकेदार बदलण्याची घोषणा केली, परंतु सध्याच्या परिस्थितीत जो नेमलेला ठेकेदार आहे तो ठेकेदार शहरातील कुठल्याही भागातील कचरा उचलत नसून ऐन दिवाळीच्या सणांमध्ये संपूर्ण धुळे शहरात दुर्गंधीयुक्त कचरा साचून त्याचा वास पसरला आहे. ठिकठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे वाहतुकीला देखील अडथळे निर्माण होत आहेत. एकंदरीतच कचऱ्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात धुळे शहरात निर्माण झाली असून त्याला संपूर्णतः महानगरपालिका, आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग आणि महानगरपालिका आयुक्त जबाबदार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धुळे शहरातील गजबजलेल्या मामलेदार कचेरी चौकात रस्त्याच्या मधोमध साचलेल्या कचऱ्याच्या ठिकाणी धुळे महानगरपालिकेचं लक्ष वेधण्यात आलं. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रस्त्यावर आलेला कचरा हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जाळून टाकला. यावेळी कचरा जलाओ, आयुक्त हटाओच्या घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी रस्त्यावर आंदोलन सुरू असल्याने अनेक नागरिकांनी आपली वाहने थांबवून शिवसेनेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख भरत मोरे, आनंद जावडेकर, प्रशांत ठाकूर, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, मुन्ना पठाण, संदीप चौधरी, डॉक्टर संजय पिंगळे, निलेश कांजरेकर, अमोल ठाकूर, इस्तियाक अन्सारी, चंद्रशेखर शिंदे, देविदास पाटील, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून दिवाळीचा सण असताना देखील ठिकठिकाणी कचरा पडून होता. शहरामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य पसरलेलं असताना 2 दिवस मध्यंतरी पाऊस पडून गेला. त्या पावसामुळे देखील आणि कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी होती. महानगरपालिका आयुक्ताने गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी कचऱ्याचा ठेकेदाराकरता 3.5 कोटी रुपये मंजूर केले. जुना ठेकेदार जो आहे तो या ठिकाणी काम करत नाहीये. आज आपण धुळे शहरातला महत्वाचा असा मामलेदार तहसीलदार जे कार्यालय, जुनं तहसीलदार कार्यालय, त्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रचंड कचऱ्याचा ढीग या ठिकाणी डोंगरच्या डोंगर उभा राहिलेला आहे. ही जबाबदारी धुळे महानगरपालिकेची असताना हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे. वर्दळीच्या रस्त्यावर जाताना धुळेकर नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तरी देखील सकाळी सकाळी हा कचरा उचलला जाणं गरजेचं असताना स्वच्छता निरीक्षक असेल, ठेकेदार असेल, हे झोपलेले आहेत. फक्त कचऱ्याच्या ढेकामधनं यांना टक्केवारी खाण्याचं काम त्या ठिकाणी उरलेलं आहे. कोणताही लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला आज तयार नाहीये. आज या रस्त्यावरती आम्ही हा कचरा जाळून महानगरपालिकेचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. असा 50 ठिकाणी कचरा मेन मेन चौकामध्ये साचलेला आहे. आज जर या चौक जर आम्ही आज अशा प्रकारे जर आम्ही कचरा जाळायला जर घेतला तर अग्नि उपद्रव या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे फक्त आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महानगरपालिकेचं लक्ष वेधण्याकरता हा कचरा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि हा कचरा जाळण्याच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिका आयुक्तांचा, स्वच्छता निरीक्षक असतील, स्वच्छता अधिकारी असतील, यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय की येणाऱ्या 2 दिवसामध्ये धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी साचलेला कचरा त्यांनी लवकर उचलावा, नाहीतर हा सगळ्याचा सगळा कचरा आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी टाकणार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. महात्मा फुलेंनी मांडलेली आदर्श राज्याची कल्पना म्हणजेच बळीराज्य होय, असं प्रतिपादन व्याख्याते प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी धुळ्यात केलं. प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील हे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी बळीराजा गौरव दिनानिमित्त ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावर मराठा सेवा संघाचे कार्यालय देवपूर धुळे येथे आयोजित व्याख्यानात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा सुलभाताई कुवर ह्या होत्या. प्राध्यापक लीलाधर पाटील म्हणाले की बलिप्रतिपदा हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत उदार, पराक्रमी, क्षमाशील, प्रजाहितदक्ष व महिलांचा सन्मान करणाऱ्या कृषी सम्राट बळीराजाला अभिवादन करण्याचा दिवस असून प्रत्येकाने ही बळीराजाची परंपरा समजून घेतली पाहिजे. प्रमुख अतिथी म्हणून रमेश दाने, बाळासाहेब भदाने, अनंत पाटील, विभागीय अध्यक्षा नूतन पाटील, अनिसचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील, व्याख्याते रामेश्वर भदाने, बामसेफ प्रदेश अध्यक्ष नितीन गायकवाड, सुनील लोंढे, बहुजन समाज पार्टीचे राज चव्हाण, ॲडव्होकेट विशाल साळवे, शिक्षण संचालक मोहन देसले, ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबराव देसाई, बापूसाहेब मधुकर पाटील, वधूवर कक्षाचे PN Patil, Ushatai Salunke, Sambhaji brigade जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव चंद्रशेखर भदाने, नाशिक विभागीय अध्यक्ष दीपक भदाने, प्रभाकर चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील यांनी, सूत्रसंचालन जिल्हा सचिव डॉक्टर सुनील पवार यांनी, तर आभार प्रदर्शन शिक्षक परिषदेचे अध्यक्ष BA Patil यांनी केलं. याप्रसंगी तालुका अध्यक्ष अविनाश पवार, राजू मोरे, गुलाबराव देवरे, प्रशांत खैरनार, DS Kuwar, Suresh Patil, Dilip Desale, DT Patil, Diwan Patil, Pravin Patil, Sachin Borse, Nitin Patil, RR Patil, Rajendra Sonawane, Sagar Bhadane, Vijay Desale, Sadashiv Suryavanshi, S. M. Patil, Ujjwal Bhamre, Vijay Pagar, Shyam Nirgude, Shyam Badane, Prashant Madache, Pravin Deore, Gulabrao Patil, Dilip Pawar, Vasumati Patil, Pranali Marathe, Archana Patil, Manisha Pawar, अर्चनाताई खैरनार, प्रेरणा कुवर, सुजाता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दुसरी एक महत्वाची गोष्ट फक्त माहिती म्हणून सांगतो. आज जगभरामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची ही जी इमेज, जी प्रतिमा ही घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करतोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही जिजाऊंची इमेज सुद्धा मराठा सेवा संघाने तयार केली आहे. मराठा सेवा संघाने राष्ट्रमाता जिजाऊंची प्रतिमा तयार करण्याच्या अगोदर इतिहास बघा, जिजाऊंची कोणतीच इमेज उपलब्ध नव्हती. मग राधा माधव विलास चंपू या जयराम पिंटे नाव कवीने लिहिलेल्या जिजाऊंच्या वर्णनाला अनुसरून सेवा संघाने ही इमेज तयार केली. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, म्हणजे हे सेवा संघावर बोलायला एक वेगळं सत्र लागू शकतं, परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की सेवा संघाने ही सांस्कृतिक सत्ता अत्यंत महत्वाची सत्ता मानली. आपण विचार करा, आज बलिप्रतिपदेचा दिवस आहे. प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, अमावस्यानंतरचा पहिला दिवस आपण कालगणनेमध्ये मोजतो. आणि राजमुद्रेमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या असं म्हटलंय, प्रतिपक्ष चंद्रलेखेव, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणारा. तर प्रतिपदेचं महत्व असं आहे की सगळं काही नष्ट झाल्यानंतर सुद्धा चंद्र म्हणजे निसर्ग हा जशी नव्याने सुरुवात करतो पहिल्या दिवसापासून आणि पुन्हा पौर्णिमेच्या दिशेने म्हणजे पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करतो, त्या पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करण्याचं पहिलं पाऊल हे प्रतिपदेच्या दिवशी पडतं. म्हणून आपण बलिप्रतिपदेला महत्व देतो. आणि या बलिप्रतिपदेला महत्व देताना आपली आई, आपली बहीण, आपली पत्नी, माता भगिनी ज्या वेळेस ओवाळते त्यावेळेस ती मोठ्या अभिमानाने म्हणते की इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. मग जर का आपली माता भगिनी हजारो वर्ष बळीराजाची प्रतिमा आता तयार झाली, पण कोण बळीराजा हा माहिती नव्हता. दसऱ्याच्या दिवशी आमची माता भगिनी दारासमोर शेणाचा बळी तयार करते. ग्रामीण भागामध्ये आजही परंपरा कायम.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. अनेक वर्षांपासून मागणी असलेली भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. महामंडळाच्या वर्षपूर्तीनिमित्त व अध्यक्षांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा प्राप्त झाल्याबद्दल परशुराम युवा मंच, परशुराम सखी मंचतर्फे रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता कमलाबाई कन्या शाळेत समाजाचा उत्तर महाराष्ट्र मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
या मेळाव्याला महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रपरिषदेला परशुराम युवा मंचचे अध्यक्ष भूषण जोशी, ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर RD Joshi, मार्गदर्शक विजय पाच्छापूरकर, प्रवीण क्षिरे, राहुल याज्ञिक, गिरीश कुलकर्णी, आनंद कुलकर्णी, अनिल दीक्षित, सुमित दीक्षित, जयेश वावदे, शिंदखेड्याचे प्राध्यापक प्रदीप दीक्षित आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी सुमित दीक्षित यांनी उपस्थितांना मेळाव्यासंदर्भात माहिती दिली, तर कार्यक्रमाबाबत ॲडव्होकेट RD Joshi यांनी माहिती दिली. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले हे प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहेत. तर आमदार अनुप अग्रवाल, समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती मुख्य समन्वयक दीपक रणनवरे जालना, योगेश जांतीकर, अर्चना सरुडकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याशिवाय मुकुंद महाराज सोनगीरकर, भाऊ महाराज रुद्र, प्रशांत मोराणकर, विनोद मोराणकर, मदनलाल मिश्रा, ॲडव्होकेट RD Joshi, Ravindra Kulkarni, doctor Mahesh Ghugri, Ravi Ransing, Chandrakant Gorwadkar, Hemant Madane आदी उपस्थित राहतील. याप्रसंगी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना समाजभूषण व समाजरत्नाने सन्मानित केलं जाणार आहे. यावेळी अनेकांचं सहकार्य लाभत आहे. मेळाव्यात महामंडळाच्या कामकाजाचा आढावा आशिष दामले यांच्याकडून सादर केला जाणार आहे. तसेच भविष्यात महामंडळाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली जाईल, अशी माहिती याप्रसंगी दिली गेली. यावेळी प्रतीक घोलप, निलेश कुलकर्णी, परशुराम युवा मंचचे पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यात पौरोहित्य क्षेत्रातील काहींचा विशेष सत्कार करून गौरव केला जाणार आहे. याशिवाय पुरोहितांच्या समस्या, मागण्यांबाबतही अध्यक्षांबरोबर चर्चा करून त्यांना महामंडळाच्या माध्यमातून काही लाभ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली.
2025ला सकाळी 10:30 वाजता कमलाबाई कन्या हायस्कूल येथे उत्तर महाराष्ट्र स्तरीय आहे ना ब्राह्मण समाजाचा एक भव्य मेळावा ना भूतो ना भविष्यत या पद्धतीने आयोजित करण्यात येतो आहे. तो मेळावा बहुभाषीय, बहुशाखीय अशा पद्धतीचा आहे. सर्व प्रकारचे ब्राह्मण वर्गाला त्या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात येत आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील जो काही आर्थिकदृष्ट्या कमजोर जो काही घटक आहे त्यांच्यापर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कुठल्या योजना त्यांना मिळू शकतात, पुढे त्यांच्यासाठी ना काय काय करण्यासारखं आहे या बाबतीतलं मार्गदर्शन माननीय श्री कॅप्टन आशिषजी दामले साहेब या कार्यक्रमाच्या रूपाने ते करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये काही जे काही मान्यवर आहेत, मान्यवर ज्यांनी ना काहीतरी विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे अशाही व्यक्तींचा आहे ना आमच्या ब्राह्मण समाजाच्या त्यांचा सत्कार याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला अनुपजी भैया अग्रवाल असतील, दीपकजी रणवरे साहेब असतील, जांतीकर सरुळकर मॅडम असतील, या कार्यक्रमाला आहे ना धुळ्यातून बरेचसे आपले मान्यवर पण ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. मुख्यतः या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन केलेलं आहे, परशुराम सखी मंच जो सगळा महिलांचा आमचा एक मोठा वर्ग आहे, तर त्यांनी आहे ना रात्र ते आज काम करीत आहे. परशुराम युवा मंचाचे आमचे जे अध्यक्ष आहे भूषण भाऊ जोशी हे आणि ते पूर्ण टीम हे आज अहोरात्र काम करीत आहे त्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी. आणि सर्वांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो, आमच्या सगळ्या ब्राह्मण वर्गांना, सगळ्या बहुभाषीय बहुशाखीय या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने सकाळी 10:30 वाजता कमलाबाई हायस्कूल येथे आपण सगळ्यांनी उपस्थिती देऊन आपल्या जे सर्वसामान्य ब्राह्मण आहे यांच्यापर्यंत योजना पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.